ARJUN KHOTKAR आज MATOSHREEवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी रावसाहेब दानवेंसमोरच्या अडचणी आता वाढल्यात, कारण ARJUN KHOTKAR काँग्रेसमधून लढण्याची शक्यता वर्तवली जाते.
ARJUN KHOTKAR काँग्रेसच्या वाटेवर. KHOTKAR-ABDUL SATTAR भेटीनं चर्चांना उधाण. रावसाहेब दानवेंविरोधात खोतकरांना काँग्रेसचा हात. लोकसभा निवडणुकीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण शिवसेना नेते ARJUN KHOTKAR हे थेट काँग्रेसमधनं लढण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे आमदार ABDUL SATTAR आणि ARJUN KHOTKAR यांची AURANGABADमध्ये भेट झाली. बंद दाराआड तासभर झालेल्या या भेटीनंतर खोतकरांकडून 2 दिवसात गुड न्यूज मिळेल असं सूचक वक्तव्य अब्दुल सत्तारांनी केलं.
आणि आम्ही दोघांनी संकल्प केलेला आहे का रावसाहेब दानवेचा वध करायचा असेल तर अर्जुन बाणाशिवाय होत नाही, असा मी पहिले संकल्प केला. त्यानुसार आम्ही 2 वर्षापासून त्यांनी 23दा प्रेस कॉन्फरन्स घेतली, वर्तमानपत्रात छापलं की मी लढणारच लढणारच. आता मध्यंतरी काय अडचण आली, त्यांची फॅमिलीची अडचण आहे का घरगुती अडचण आहे का बाकीची अजून काही अडचण आहे ही काय आत्तापर्यंत कळाली नाही, पण त्यांनी सांगितलं का 2 दिवसानंतर आपण परत बसू. चर्चा सकारात्मक होती, गोड बातमी येण्याचे संकेत आहे, परंतु कसं आहे जोपर्यंत येत नाही राजकारणामध्ये बोलता येत नाही. राजकारण असं आहे ते एक ज्या पक्षामध्ये ते ज्या सरकारमध्ये मंत्री आहे त्यांच्यावर बी अनेक दबाव तंत्र वापरण्यात येत आहे आणि सध्या रावसाहेब दानवे दबाव वापरण्यामध्ये परफेक्ट आहे. त्याच्याकडे पूर्ण सत्तेचा कसा दुरुपयोग करून घ्यायचा या कामामध्ये मला तर वाटत नाही की रावसाहेबपेक्षा दुसरा कोणताही असा चपळ किंवा होणार किंवा हुशार माणूस असेल.
युती झाली तरी दानवेंविरोधात लढणारच, अजूनही मी लोकसभेच्या रिंगणात आहे असं म्हणणाऱ्या ARJUN खोतकरांनी काँग्रेसचे आमदार ABDUL SATTAR यांच्यासोबत गुप्त बैठक केली. तासाभरापेक्षा अधिक काळ दोघांची गुप्त बैठक झाली. गेल्या काही दिवसांपासून ARJUN KHOTKAR हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या भेटीमुळे खोतकरांच्या काँग्रेस प्रवेशासंबंधी सस्पेन्स वाढलाय. Irfan Mohammed, Saam TV, Aurangabad.